जेव्हा तुम्ही मनाने पूर्ण खचून जाता तेव्हा नकारात्मक बोलण्याच्या ऐवजी स्वतःने स्वतःला मोटिवेट करणं शिका. दुसरं कुणी तुमच्या नकारात्मकतेतून तुम्हाला बाहेर काढणार नाहीये. तुम्ही स्वतःशी संवाद करा. तुम्ही स्वतःतल्या सुप्त शक्तींची सकारात्मक बोलून, सकारात्मक विचार करून जागृती करा. तेव्हा मनात ही जाणीव करून घ्या, तेव्हा हा संवाद स्वतःला साधा की परमेश्वर माझ्यासोबत आहे, मी एकटा नाहीये, मी हरणाऱ्यांपैकी नाहीये. ठीक आहे, आयुष्यात अडचणी आहेत, आहेत दोन चार प्रॉब्लेम आलेत, पण मी प्रॉब्लेमकडे न बघता आत्ता या क्षणाला जे काही माझं शंभर टक्के मी करू शकतो, बस विचार न करता मी ते करेल. होतं पुढे चालून सगळं काही ठीक होतं नक्की, बस तुम्ही हार मानायची नाही आणि नुसतं ऐकायचं नाही, ऐकून सोडून द्यायचं नाही. सगळं करून बघितलं, हो कशाने काही होत नाही, हा सुद्धा एक नकारात्मकच विचार. आधी तुमच्या मनात तुम्ही डोळे बंद करून स्वतःच्या आत असलेल्या परमेश्वराला तो माझ्या सोबत आहे असं आत अंतःकरणात बघा आणि त्याची जाणीव करून घ्या. जेव्हा तुम्ही ती जाणीव कराल तेव्हा मनात हिंमत येईल, तुमचं तुम्हाला काहीतरी छान होतंय असं फील होईल. हे ऐकून सोडून न देता जर डोळे बंद करून चेहऱ्यावर स्माईल ठेवून तुम्ही मी सगळं काही करू शकतो, परमेश्वर माझ्या सोबत आहे, माझ्यात हिंमत आहे, माझ्यात धैर्य आहे, या परिस्थितीतून मी बाहेर पडणार आहे आणि पुन्हा माझ्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहे, असं ज्यावेळेला फील करेल ना, हे डोकं हलकं होईल, हे मन शांत होईल. आपणच आपल्याला पॉझिटिव्ह बोलून या खचून गेलेल्या मनाला उभारी देण्याचं काम करायचं. स्वतःतल्या शक्तीची जाणीव स्वतःला करून द्यायची. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुमचं मन खचून जातं तेव्हा तुम्ही नकारात्मक बोलणं आणि इतरांना माझ्या आयुष्यात असं असं घडलं असं नकारात्मक गोष्टी सांगणं बंद करा. मंडळी बघा, आता हा जांभळ्या रंगाचा शर्ट मी घातलेला आहे. समजा मी नेहमी जांभळ्या रंगाचे शर्टच घालू लागलो. माझे काही मित्र आले आणि त्या मित्रांनी मला विचारलं की तू नेहमी हा शर्ट का घालतो? मी त्यांना सांगितलं की मला जांभळा रंग आवडतो. जर कधी पुढच्या वेळेला माझ्या मित्रांनी मला शर्ट घ्यायचं ठरवलं तर तुम्ही सांगा ते कोणत्या रंगाचा शर्ट निवडतील माझ्यासाठी? जांभळ्या. का बरं? कारण मी नेहमी जांभळ्या रंगाचा शर्ट घालतो, मग मला आवडणारच माझे मित्र देतील ना, बरोबर आहे? बस, हा संपूर्ण निसर्ग आपला जवळचा मित्र आहे.
या निसर्गरूपी परमेश्वराला तुम्हाला जे आवडतं <clears throat> तेच तुम्हाला देणं त्याला आवडतं. <clears throat> जेव्हा तुम्ही सतत नकारात्मक बोलता, स्वतःविषयी वाईट बोलता, स्वतःविषयी नकारात्मक बोलता, तो नकारात्मकतेचाच शर्ट तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यात देईल, तो ती नकारात्मकताच तुमच्या आयुष्यात देईल. का बरं? जसं मला तोच शर्ट माझा मित्र देईल जो मला आवडतो, ज्याच्याविषयी मी बोलतो, तसं तुम्ही ज्याच्याविषयी बोलता तुमच्या आयुष्यात तेच घडतं. म्हणून बघा, हा अनुभव तुम्हाला असेल की एकदा दुःख आलं ना आणि तुम्ही जर त्या दुःखात अडकलात ना तर दुःखांची रांग सुरू होते. बघा तुम्ही, एक संकट आलं ना, संकटाची रांग सुरू होते. का बरं? कारण तुम्ही त्याला असं लाईटली घेत नाही, सहज घेत नाही. तुम्ही अडकून बसता, तुम्ही दहा लोकांना सांगता, तुमचं तोंड उतरलेलं असतं, तुम्ही म्हणता मला नैराश्य आलं, तुम्ही भीतीत जगता, तुम्ही म्हणता आता माझं कसं होईल. आणि तुम्ही जे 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 बोलताना हा निसर्ग तुम्हाला तेच परत देतो. आणि म्हणून संकटाला सामोरं जाताना असं फ्रीली जा, हे डोक्यात पक्क बसवा की आयुष्यभर नाही राहणार हो, किती मोठं संकट असेल तरी सुद्धा तुम्ही आयुष्यभर आहात, तुम्हाला जगायचंय, संकट निघून जाईल. पण त्या संकटात जर तुम्ही हिंमत ठेवून जगला नाही तर त्या संकटातून झालेला आघात, त्या दुःखातून झालेला आघात तुम्हाला डिप्रेशनमध्ये नेईल, तुम्हाला निराश बनवेल, तुमचा स्वभाव नकारात्मक करून टाकेल. म्हणून या निसर्गातून जर पॉझिटिव्ह एनर्जी यावी असं तुम्हाला वाटत असेल ना, तर आधी पॉझिटिव्ह बोला. आजपासून रोगांविषयी बोलणं बंद करा. माझा मुलगा असा आहे, माझी मुलगी तशी आहे, माझ्या आयुष्यात असंच घडतं, माझं नशीबच खोटं आहे, माझ्या आयुष्यात तसं का नाही घडलं, त्याचं किती चांगलं आहे, हे बोलणं बंद करा, नाही तर हेच होत राहील. ही सवय लागलेली मनाला. करा, बंद करा. अगोदर अगोदर सांगा, अगोदर हिंमत ठेवा, अगोदर म्हणा मला चेंज करायचं. तुम्ही जे बोलता ना तसं होतं. तुम्ही समजा एखाद्या वास्तुशांतीला गेलात आणि त्या तिथल्या ताईंनी गुलाबजामुन बनवले, तुम्ही खाल्ले, तुम्हाला आवडले, आणि जर तुम्ही त्या ताईंना मुद्दामून जाऊन सांगितलं, ताई आजचे गुलाबजामुन अतिशय सुंदर होते, एवढे सुंदर गुलाबजामुन मी खाल्लेच नाही, तुम्ही खूपच सुंदर गुलाबजामुन बनवता गड्या. मंडळी ऐका आणि बोला आणि सांगा. जेव्हा केव्हा त्या ताई पुढे गुलाबजामुन बनवतील, तुमचा चेहरा त्यांच्या डोळ्यासमोर येईल, तुम्ही बोललेलं वाक्य त्यांच्या डोक्यात राहील. आणि गुलाबजामुन बनवताना ते मुद्दाम काही गुलाबजामुन जास्तीचे बनवतील की त्यांना आवडले होते, त्यांनी स्तुती केली होती, आपण देऊयात त्यांना. आणि तुम्ही गेले नाही ना, ते डब्यात पाठवतील, तुम्हाला आवडतात गुलाबजामुन. बरोबर आहे. कधीतरी त्या परमेश्वराला मला हे चांगलं चांगलं मिळालंय, माझ्या आयुष्यात ह्या चांगल्या गोष्टी घडल्या आणि माझ्यात हे हे पॉझिटिव्ह गुण आहेत असं सांगितलं का?
ती वाटी गुलाबजामुनची म्हणजे तुमचं जीवन, आणि गुलाबजामुन म्हणजे आयुष्यात घडलेले चांगले प्रसंग. जेव्हा तुम्ही कृतज्ञतेने त्या परमेश्वराला धन्यवाद देता की परमेश्वरा धन्यवाद, माझी तक्रार नाही काहीच, मला काहीच नकारात्मक बोलायचं नाही, आजपर्यंत तू जे दिलंय त्याच्याबद्दल धन्यवाद, ज्या संकटातून तू मला वाचवलं त्याच्याबद्दल धन्यवाद, आणि मला माहिती आहे परमेश्वरा तू माझ्यासोबत आहे, माझं वाईट होऊच शकत नाही. मंडळी, जेव्हा केव्हा तुमच्या जीवनाची डिश तो तयार करेल, पदार्थ वाढेल, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तो वेगवेगळे घटना आणि प्रसंग आणेल ना, तेव्हा तेव्हा तो गुलाबजामुनच देईल, ते चांगलंच देईल, आणि संकट दिले तर त्याच्यासोबत संकटाला लढण्याची शक्ती देईल. म्हणून सकारात्मक बोला, म्हणून हसत राहा. अहो, तुमचा हसरा चेहरा तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण करतो. तुम्ही खूप सुंदर दिसता, हसून बघा एकदा, खूप गोड दिसता तुम्ही. आणि आपोआपच तुमच्या हसण्यातून एक सकारात्मक पॉझिटिव्ह वाईब्स तुमच्या आजूबाजूला निर्माण होतात. बघा, असंही एखादी गोष्ट घडून गेली, तसंही घडलेलंच आहे, चेंज होणार नाही. चेंज करायचं असेल तर आधी स्वतःला चेंज करावं लागणार. तर मंडळी, मनाने जर खचून गेला असेल ना, तर मोटिवेट करा स्वतःला, परमेश्वर सोबत याची जाणीव करून घ्या, नेहमी चांगला विचार करा, चांगलं बोला, आणि सगळ्यात महत्त्वाचं परमेश्वराला सतत फील करत कृतज्ञता व्यक्त करा, आणि जे जे चांगलं आहे तुम्हाला मिळालेलं ते सगळं त्याला सांगत राहा, तो तुम्हाला बरोबर तेच देतो. बरं, आता हे ऐकलं म्हणजे जीवन बदललं का? नाही. हे ज्ञान आहे, हे विचार आहेत. मंडळी, या विचारांसोबत जेव्हा तुमच्या भावना जोडल्या जातात, इमोशन्स जोडल्या जातात, तेव्हा त्या विचाराला एक धार येते, तेव्हा त्या विचारामध्ये एक शक्ती निर्माण होते, आणि तेव्हा तुमच्यातून पॉझिटिव्हिटी उत्सर्जित होते. म्हणजे तुम्ही विचार ऐकले, पण आता हे फील करा, त्यांना भावना जोडा. तुम्ही म्हणा, तुम्ही पुढचा अर्धा तास पॉझिटिव्ह बोलत राहा, लिहा पॉझिटिव्ह, सांगा पॉझिटिव्ह, अजून दुसरे सत्संग आपल्या या चॅनलवरचे ऐका, पॉझिटिव्ह लोकांसोबत राहा, सहपरिवार आपल्या चैतन्यवनातलं सहा दिवसाचं निवासी शिबीर करा तुम्ही नक्की. पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्ही भरून जाता आणि तुम्हाला असं वाटतं यस, अशक्य असं काही नाहीये, माझं चांगलंच होणार. का बरं? विचारांसोबत भावना जोडल्या जातात. तेव्हा हे फील करा, यस माझं चांगलं होणार. आणि बघा त्या खचून गेलेल्या मनाला उभारी मिळते की नाही. माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, बस एवढीच जाणीव ठेवा आणि जे होईल त्याला मस्त सामोरं जा. कसं वाटलं तुम्हाला हे ऐकून? ही कॉमेंट करा, फील करत कॉमेंट करा की माऊलीजी हा सत्संग ऐकून मला असं असं वाटलं आणि असा असा बदल मी करणार आहे.
हे ऐकून सुद्धा जे कॉमेंट करत नाही ना, याचा अर्थच एका कानाने ऐकलं आणि एका कानाने सोडून देणं. लिहिणं, कॉमेंट करणं म्हणजे स्वतःने स्वतःला केलेलं प्रॉमिस आहे, कमिटमेंट आहे. Yes, I am committed to that satsang की यस, मी माझं जीवन बदलणार आहे. माऊलीजींना सांगितलं, लगेच चेहऱ्यावर स्माईल येईल, लगेच काय करायचं हे सुचेल आणि लगेच जीवन बदलायला सुरुवात होईल. तेव्हा हे फील करा, परमेश्वर तुमच्या सोबत आहे आणि हसत आनंदात जीवन जगत राहा.